कसं काय यवतमाळकर, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यवतमाळचं गणेश उत्सवाची पूर्ण तयारी. तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर हे आपल्या यवतमाळच्या राजाचा पंडाल आणि याच्यामध्ये बसणार आपला यवतमाळचा राजा. या वर्षीची थीम आहे मित्रो सपनों का महल आणि डेकोरेशनचं काम ऑलमोस्ट पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत डेकोरेशन विथ लाइटिंग पूर्ण होऊन जाईल. गणपती बाप्पा आपल्या तिथं बसणार आहे आणि काही या प्रकारचं तुम्हाला हे जे डेकोरेशन दिसत असेल हे पूर्ण सपनों का महल इथं बनवणं सुरू आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये डेकोरेशन तर पाहणारच आहोत मोठ्या मोठ्या मंडळाचे, सोबतच आपण मूर्तिकारांना सुद्धा भेट देणार आहोत. हा जो रस्ता तुम्हाला दिसत आहे हा इकडून एंट्रन्स करणार आहे आपण, म्हणजे आतमध्ये येण्याचा रस्ता आहे आणि काही या प्रकारचं डेकोरेशन यवतमाळच्या राजाचं आहे. आता यवतमाळच्या राजाचं डेकोरेशन पाहिलं, आता आपण आलो यवतमाळच्या राजाचं काम कितीपर्यंत झालं ते पाहायला. तर त्या यवतमाळच्या राजाचे जे murtikar आहे ते murtikar आहे यवतमाळचे प्रसिद्ध murtikar वनकर म्हणून आपण आता यांच्या ज्या कारखान्यामध्ये भेट दिलेली आहे. यांच्याकडे सुद्धा खूप सारे गणपती आणि खूप साऱ्या दुर्गादेवांचं काम बन असते आणि हे पूर्ण गणपती आणि दुर्गादेव्या ज्या बनवल्या जातात या पूर्ण मातीच्या बनवल्या जाते. तुम्हाला माहीत असेल आपल्या यवतमाळमध्ये प्लास्टरचा एकही मूर्ती बसवल्या जात नाही.
तर यवतमाळकर
आज संध्याकाळी तुमच्यासाठी मी अजून जे murtikar आहे त्यांचेसुद्धा व्हिडिओज वगैरे आजपासून टाकणं सुरू करणार आहोत. म्हणून अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी, नवरात्रीच्या व्हिडिओसाठी, यवतमाळच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. तर काही प्रकारे इथे जे काम सुरू आहे आणि इथे खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या ज्या मूर्त्या तुम्हाला जे दिसून जाईल. सोबतच मित्रो दुर्गादेवीची सुद्धा मूर्त्या बनवण्याची सुरुवात आत्तापासूनच सुरुवात झालेली आहे. आता हे तुम्हाला दिसत असेल येथे जे गणपतींनी मा जे ऋषीमुनी होते त्यांच्यासोबत जे महाभारत लिहिली होती त्या प्रकारची इथे मूर्ती बनवण्यात आलेली आहे. सोबतच यवतमाळकर माझ्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करा, कारण त्यावर मी रोज डेली डेली आपल्या शहराचे अपडेट्स वगैरे आणि मिनी व्लॉग्स वगैरे सुद्धा अपलोड करत असतो. ठीक आहे. तर माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, इंस्टाग्राम फेसबुकवर सुद्धा शेअर करा. तर हे बघा काही या प्रकारे यवतमाळच्या राजाचं पेंटिंगचं काम चालू आहे आणि यवतमाळचा राजाचं पूर्ण जे जे मुकुट वगैरे आहे, साज वगैरे जे आहे ते उद्या संध्याकाळपर्यंत होऊन जाईल. जर या व्हिडिओला जर तुम्ही जर लाईक केले आणि सबस्क्राईब केले तर तुम्हाला यवतमाळच्या राजाचं जे सजावट वगैरे आहे ते झाल्यावर कसं दिसेल तेही सांगतो. त्यानंतर मित्र आपण आलो होतो कल्पेश जैन मूर्तिकाराकडे, परंतु कर कल्पेश जैन जे आहे, कल्पेश भाऊ ते रात्रीचं काम करत होते. तर जेव्हा मी सकाळी व्हिडिओ बनवायसाठी गेलो तेव्हा कल्पेश भाऊ अवेलेबल नव्हते, म्हणून आपण वडवाले काकाजवळ आलेलो आहे. वडवाले काकाचं तुम्हाला दरवर्षी माहीत असेल, आपण दरवर्षीच वडवाले काका यांचे दुर्गादेवी आणि गणपतीसुद्धा टाकत असतो. तर यावेळेसुद्धा आलेलो आहे आणि यावेळेस दोनशेपेक्षा जास्त छोटे आणि मोठे गणपती वडवाले काकांनी बनवलेले आहे. तुम्हाला हे जर दिसत असेल तर हे पूर्ण वडवाले काकांचे यावर्षीचे गणपती आहे आणि यांचं छोट्या गणपतीला पेंटिंगचं काम सुरू सुद्धा झालेलं आहे.
तर यवतमाळकर इकडच्या
इकडच्या साईडनं जे तुम्हाला दिसत आहे इकडं सगळे छोटे गणपती आहे आणि इकडल्या साईडनं पूर्ण मोठे गणपती आहे. आता तुम्हाला हे पांढरा कलर जो पाहून जर तुम्हाला वाटत असेल का हे प्लास्टर आहे, तर हे प्लास्टर नाही आहे. जे बिर्ला व्हाईट पुट्टी असते ते फिनिशिंग आणि कलरिंग चांगली आली पाहिजे म्हणून हे बिर्ला व्हाईट केलेली आहे. हे बघा, हे पूर्ण लाल मातीची मूर्ती आहे. मी तुम्हाला दुसऱ्यासुद्धा मूर्त्या दाखवतो. याच्यावर कसं असतं, फिनिशिंग चांगली येते बिर्ला व्हाईट पुट्टीनं आणि माहिती आहे का, तर कलरिंग वगैरे जेव्हा करतो ना तर तेव्हासुद्धा जे आहे चांगलं दिसते. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, पूर्ण लाल माती आहे. आणि लाल माती कुठे मिळते? लाल माती मिळते आमच्या घरी. आमच्या घराचा पत्ता वगैरे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि हो, मोबाईल नंबर लाल मातीचा स्क्रीनवर दिसत असेल, मोठ्या भावाचा नंबर आहे, कॉल लावा आणि तुम्हाला लाल मातीसुद्धा अवेलेबल, म्हणजे जे नवीन मूर्तिकार आहे किंवा आम्ही बाहेरच्या जिल्ह्यातसुद्धा माती देतो, अमरावती, भंडारा वगैरे जे जिल्हे आहे आम्ही तिथपर्यंतसुद्धा माती देत असतो. तर हे बघा, काही या प्रकारे वडवाले काकांजवळसुद्धा मोठे गणपतीसुद्धा आहे. यांचं पेंटिंगचं काम अजून झालेलं नाही आहे. पेंटिंगचं काम जेव्हा होईल तेव्हा स्पेशली तुमच्यासाठी एक व्हिडिओ आणखी येईल. उद्या संध्याकाळपर्यंत वडवाले काकांचा व्हिडिओ येऊन जाईल तुमच्यासाठी, ज्याच्यामध्ये यावर्षीचं त्यांचं पूर्ण जे जे गणपती बाप्पांच्या मूर्ती आहे त्यांची पेंटिंग वेंटिंग झालेली मी तुम्हाला दाखवेल. तर आता आपण इंटरव्ह्यू घेऊया आपल्या वडवाले काकांचा. चला.
किती आहे मग काका यावर्षी गणपती?
यावर्षी दादा गणपती आपल्याकडे एकशे साठ लहान गणपती आहे आणि मोठे आहे नऊ गणपती आपल्याकडे.
हां हा हो का?
हो.
आता हे एवढे सारे गणपती आहे, सगळे ऑर्डर्सचे आहे का कसं? याच्यामध्ये काही जर कोणी कॉल लावला तर भेटून जाईल?
अं, नाही अं, नाही, आता स्टॉल तर आम्ही लावतच नाही, कारण की आमचे सगळे इथूनच गणपती जाते.
हां, इथूनच जाते,
हो, पूर्ण एक बी आम्ही बनवून ठेवतो, गिऱ्हाईकाला जे पसंत पडला तो घेऊन घेते.
घेऊन जाईल.
हो, आणि ऑर्डरचे पण बनवतो, ऑर्डर दिला आम्हाला तर ऑर्डर बी पण बनवतो. मग तीन महिन्या पहिले ऑर्डर आम्ही घेतो.
ऑर्डरवर आहे गणपतीची ऑर्डर.
ऑर्डर दुर्गा देवीचं चालू आहे, एकोणीस देवी आहे अजून अजून हो, आता ऑर्डर आमच्या बुक झाल्या.
आणि दुर्गा देवीचं काय म्हणता? ऑर्डर घेताय का आता? ऑर्डर आता देवीची ऑर्डर नाही घेसान?
हां हां, ऑर्डर बुक झालेली आता.
बरं बरं. तरी जर पुढच्या वर्षी जर द्यायचं असलं तर तुमच्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे वडवाले काकांचा.
हां.
चला आता आपण गणपती पाहूया.
तर मित्रो, वडवाले काकांकडं आणखी दहा ते पंधरा गणपतींच्या जे छोट्या मूर्त्या आहेत त्या अवेलेबल आहे. तुम्हाला जर बुक करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. हा त्यांचा मुलगा मोबाईल नंबर त्यांच्या मुलांचा म्हणजे ऋतिक दादाचा आहे. तुम्ही त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट करून तुमची मूर्ती बुक करू शकता. यवतमाळकर जर आणखी व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून करणं विसरू नका, कारण अजून नवरात्रीची सुद्धा तुमच्यासाठी डेकोरेशनपासून तर मूर्तिकारांपर्यंतचे सगळे व्हिडिओज तुमच्यासाठी येणार आहे. तर जर तुम्हाला मूर्ती बुक करायची असेल तर नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे मूर्तिकार निलेश देशमुख यांच्याकडे. तुम्हाला माहीत असेल चापमनवाडीमध्ये जे गणपती बाप्पांची मूर्ती बसते त्या मूर्तीचं काम इथे सुरू आहे. आणि निलेश भाऊ यांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या आहे. ही जी गणपती बाप्पाची मूर्ती दिसत आहे ही मूर्ती ॲक्च्युअलमध्ये खूप जास्त मोठी आहे आणि एक बाजूलासुद्धा इथं तुम्हाला मूर्त्या दिसत असेल. यासुद्धा मूर्त्या पूर्ण लाल मातीच्या आहे आणि याच्यावरसुद्धा पी ओ पी वगैरे जे काम असतं बुर्ला पुट पुट्टी वगैरे करून, कारण फिनिशिंग वगैरे आली पाहिजे, ते तुम्हाला हरवेळा सांगायची मला गरजच नाही, कारण तुम्ही एक वेळा समजूनच गेले असेल. तर ही जी मूर्ती दिसत आहे हे बघा, हे लाईट वगैरे का बरं लावून आहे, तर हे जे ना लाल माती सुकली पाहिजे, मूर्ती म्हणजे मूर्ती सुकली पाहिजे म्हणून या प्रकारच्या हॅलोजनची लाईट वगैरे लावून मूर्ती सुकल्या जाते. आणि ही जी मूर्ती आहे हे कृष्ण भगवानच्या पोजमध्ये आहे, जे बासरी वगैरे वाजवत आहे आणि ते खाली पाच फण्याचा जो त्याला काल काला काहीतरी नाव होतं त्या सापाचं बहुतेक तिवाली जे ही पोज आहे. तर या प्रकारचं काही निलेश भाऊ यांनी सुद्धा काम सुरू केलेलं आहे. आणि ही जी मूर्ती तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल ना तर ही चापमनवाडीमध्ये बसणार आहे. गणपती सगळे बसल्याच्या नंतर मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊनच येईल यवतमाळ गणपतीच्या संपूर्ण दर्शनाचा.
ठीक आहे. तर मित्रो, आता मूर्तिकारांचे आणखी व्हिडिओज तुमच्यासाठी येईल, पण त्याआधी आता आपण आलेलो आहे साईनगरचा राजामध्ये. आता साईनगरचा राजासुद्धा यवतमाळचं खूप मोठं मंडळांपैकी एक आहे आणि इथलं डेकोरेशनचं काम अजून झालेलं नाही आहे. आता उद्या संध्याकाळी जेव्हा मी याचा दुसरा अपडेट तुमच्यासाठी देईल तोपर्यंत याचं पूर्ण काम झालेलं राहील. इथं कोणी कार्यकर्तेसुद्धा अवेलेबल नव्हते, नाही तर मी त्यांना थीम वगैरे काय आहे ते विचारली असती. त्याच्यानंतर मित्र आपण आलेलो आहे आपले यवतमाळचे मूर्तिकार शिवादादा इंडेकडे. आणि तुम्हाला माहीतच असेल आपल्या यवतमाळचं जे तिवारी चौक आहे त्यांचीसुद्धा मूर्ती शिवादादाच बनवत असते, ही गोष्ट मात्र लक्षात असा असू द्या. यांचा मोबाईल नंबरसुद्धा स्क्रीनवर दिलेला आहे, ऑर्डर्स वगैरे द्यायसाठी तुम्ही त्यांच्यावर क्लिक करू शकता, तर म्हणजे कॉल करू शकता. तर ही बघा गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती जी आहे इथं बनवलेलं आहे. यांचं जे मुखवट्या वगैरेचं काम झालेलं आहे, पेंटिंगचं वगैरे सुद्धा काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे. अजून त्यांचं जे पितांबर वगैरे म्हणजे जे धोतर वगैरे आहे ते अजून घालणं बाकी आहे. पण मूर्ती बघा किती सुंदर दिसत आहे आणि ही सुद्धा मूर्ती लाल मातीची आहे. शिवादादाकडे सुद्धा ज्या खूप मोठ्या मोठ्या मंडळाच्या आणि बाहेरगावच्या सुद्धा मूर्त्या आहे. आता मी तुम्हाला यवतमाळकर तिवारी चौकातली मूर्ती दाखवतो, पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ही आहे मित्रो तिवारी चौकातली मूर्ती. अजून या मूर्तीचं पूर्ण काम झालेलं नाही आहे, तुम्हाला दिसत असेल, परंतु ही मूर्ती बघा तिवारी चौकात चिंतामणी बसत असते आणि हे बघा चिंतामणीची किती सुंदर अशी मूर्ती जी आहे आपल्या शिवादादी ब दादांनी बनवलेली आहे. तर याच प्रकारचे जे आहे त्यांनी दुर्गादेवीचं सुद्धा काम करत असते आणि हर वर्षी आपण जे शिवदादा सोबतच यवतमाळच्या सर्व मूर्तिकारांचं जे काम आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो आणि व्लॉगसुद्धा टाकत असतो, यवतमाळच्या चालू घडामोडी सर्व टाकत असतो. म्हणून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यानंतर मित्र आपण आलेलो आहे यवतमाळच्या मोठ्या मंडळांपैकी एक निखिल नगरचा राजा. निखिल नगरच्या राजामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा किल्ला बनवण्यासारखं असं इथं सुरू आहे आणि अजूनही याचं डेकोरेशन पूर्ण झालेलं नाही आहे. पण इथलं decoration one of the favourite डेकोरेशनमध्ये एक झालेलं आहे, कारण तुम्ही डेकोरेशन बघू शकता, पूर्ण किल्ल्याचा लुक देण्यात आलेला आहे. आणि हो, सगळ्यात या म्हणजे पंडालाच्या वर तर जे आहे शंकरजी विराजमान आहे आणि त्यांच्या खाली जे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज दिसत असेल. तर काही या प्रकारचं डेकोरेशन निखिल नगरच्या राजाच्या जे आहे बनवण्यात आलेलं आहे. आणि आता आपण आतमध्ये सुद्धा जाऊन पाहूया आणि जेव्हा मी उद्या पूर्ण याचा व्हिडिओ टाकील तेव्हा तर तुम्हाला पूर्ण काम दिसूनच जाईल. आतमध्ये तुम्हाला दिसत असेल काही या प्रकारचं काम चालू आहे आणि जे खुर्च्यावर तुम्हाला एक चक्र दिसत असेल तो मागच्या साईडनं राहणार आहे. पूर्ण डेकोरेशनचं काम झालेलं नाही आहे, लवकरच डेकोरेशनचं काम होईल, त्याचासुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच आणीन. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वारंवार म्हणतोय कारण तुमच्यापैकी खूप सारे लोक व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही म्हणून. तर व्हिडिओ मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ मी खूप घाईमध्ये बनवलेला आहे म्हणून बोलण्यात माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा.